एड्स दिनानिमित्त शहरातून काढण्यात आली एड्स विषयक जनजागृतीपर रॅली. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचकावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शासकीय मेडिकल कॉलेजचे डीन श्री खरे हे होते, तर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते, विधी सेवा प्राधिकरणचे श्री पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी, एड्स नियंत्रणचे प्रमुख डॉक्टर टाले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी HIV AIDS संदर्भात मार्गदर्शन केले. यानंतर शहरातून जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी रॅलीला हिरवी झेंडी दाखवली. ही रॅली जिल्हा सामान्य रुग्णालय येथून शहरातील विविध चौकातून भ्रमंती करत पुन्हा या रॅलीचा समारोप जिल्हा सामान्य रुग्णालय येथे करण्यात आला. या रॅलीत शहरातील विविध महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनी व विविध सामाजिक संघटना, एड्स नियंत्रण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी यावेळी या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आहे, जसं डायबिटीज आहे किंवा ज्या काही आजारांना
टाकू निश्चयाचे, महाराष्ट्राला एड्स मुक्त करण्याचे. पाऊल टाकू निश्चयाचे, महाराष्ट्राला एड्स मुक्त करण्याचे. जागतिक एड्स दिनानिमित्त भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय आणि दापोलीच्या वतीने भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी यामध्ये सहभाग घ्यावा. अधिक माहितीसाठी
हे आजार हे असं काही म्हणजे पर्टिक्युलर याच्यामुळे होईल असं काही भाग नाही. तुम्ही आता प्रवास सोबत करता, यस, रेल्वेमध्ये आपल्या मुंबईला कधी गेला, लोकलमध्ये जाता, कोण काय कुठं झोपलेलं असते, काय असते, तर आपण हात लावतो, तोच हात इकडे तिकडे असतो. काय त्याला इलाज. आता आमच्याकडे ॲक्च्युली MD forensic.
आमच्याकडे पोस्टमार्टम केलं जातं. पोस्टमार्टममध्ये खूप सारे लोक जे आहे ते ऑलरेडी म्हणजे असं आता मी स्वतः केलेलं आहे.
एड्स नियंत्रण संस्थेच्या सूचनेनुसार सोशल मीडियावरती पोस्ट करायच्यात HIV एड्सच्या अवेअरनेसच्या बाबतीतल्या, ती स्पर्धा आपण घेतलेली आहे आणि उत्तम प्रतिसाद आपल्याला विविध महाविद्यालयांमधनं त्याच्यासाठी मिळालेला आहे. तर ती स्पर्धा, अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन आपण पुढच्या पंधरवाड्यामध्ये केलेलं आहे. आता ह्या ज्या दोन स्पर्धा झाल्या, त्या दोन स्पर्धांचं बक्षीस वितरण सुद्धा आपण या कार्यक्रमामध्ये करणार आहोत. त्याच्यासोबतच HIV AIDS निर्मूलन कार्यक्रमामध्ये महत्त्वाचं योगदान दिलेल्या कर्मचारी आणि संस्था यांचा सुद्धा सत्कार या निमित्ताने आपण करतो आहोत. मित्रांनो, HIVचा संसर्ग आपल्याला 2030 पर्यंत शून्यापर्यंत आणायचा आहे असं शासनाचं ध्येय आहे आणि त्या ध्येयाकडे आपण वाटचाल करतो आहोत. आपल्या जिल्ह्याचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये 2009 साली HIV AIDS नियंत्रण कार्यक्रम ची सुरुवात झाली आणि तेव्हा आपल्याकडचा जो HIV संसर्गाचा जो दर होता तो 1.10 होता. त्यानंतरच्या ह्या मागच्या काही वर्षांमध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि आज जो तो दर आहे तो आपला 0.10 पर्यंत कमी झालेला आहे. हे आपल्या सगळ्यांचं योगदान याच्यामध्ये आहे. माझे आरोग्य कर्मचारी असतील, माझे विविध फॅसिलिटी आहेत, ग्राउंड लेवलवर काम करताय, त्याच्यामध्ये ICTC असतील, DSRC असेल, ART असेल, माझा डाकटूचा स्टाफ असेल किंवा आपले सगळीच आरोग्य यंत्रणा, ज्याच्यामध्ये PHC पासनं सब सेंटरपासनं आपण गरोदर महिलांची तपासणी करण्याचं काम करतो आहोत. आणि आदरणीय DHO sir असतील, आदरणीय CS sir असतील, यांचं मोठं पाठबळ आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये लाभतं आहे. आणि महाराष्ट्र स्तरावरती, राज्य स्तरावरती आपला जिल्हा HIV संसर्ग निर्मूलन ह्या कार्यक्रमामध्ये वरच्या काही जिल्ह्यांमध्ये सातत्याने आपलं स्थान टिकवून आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीने आपण काम करतो आहोत. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मला याच्यामध्ये महत्त्वाचं योगदान मिळतंय. चालू वर्षामध्ये एप्रिलपासून तर नोव्हेंबरपर्यंत 68,000च्या जवळपास सामान्य माणसांच्या आपण तपासण्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 100 लोक आपल्याला HIV संसर्गित सापडलेले आहेत आणि त्याच्यासोबतच 43,000, 43,500 जवळपास गरोदर महिलांची तपासणी आपण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 9 महिला HIV संसर्गित आपल्याला सापडलेल्या आहेत. हा आकडा इतर जिल्ह्यांच्या मानाने खूप कमी आहे. त्यामुळे आता आपलं एक पुढचं टार्गेट फक्त आपल्याला असणार आहे की 2030 पर्यंत एकही व्यक्ती नव्याने HIV संसर्गित होणार नाही, याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना त्याच्यासाठी काम करायचं आहे. त्याच्यामध्ये आरोग्य कर्मचारी, संपूर्ण आरोग्य यंत्रणा काम करतीच आहे, पण मित्रांनो तुमचं सुद्धा योगदान याच्यामध्ये महत्त्वाचं असणार आहे. कारण HIV संसर्गाला सगळ्यात मोठा जर बळी कोणी पडत असेल तर तो तरुण वर्ग आहे आणि आपल्याला आजूबाजूला खूप मोठी आमिष आहेत. आपल्या ला आकर्षित करणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, त्याच्यापासून आपण जर वाचलं आणि आपण ठरवलं की मला HIV संसर्ग होता कामा नये म्हणून मी माझ्यापासनं सुरुवात करणार आहे, तर मला वाटतं हे लक्ष जे आहे ते आपण साध्य करण्याला कमी पडणार नाही आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला HIV संसर्ग होणार नाही अशी मी कामना करतो. त्याच्यासाठी आपण सगळे प्रयत्नशील राहू.
इथे मी बॅनर पाहत होतो, बऱ्याच बॅनरवरती असं लिहिलं आहे की आपण आज जागतिक एड्स दिन साजरा करतो. आता यात साजरा करण्यासारखं काय आहे हे मला कळालं नाही, कारण एड्स हे एक अशा प्रकारचा गंभीर आजार आहे आणि त्या आजारामध्ये भारताचा मला वाटतं दुसरा क्रमांक लागतो, पहिला का दुसरा क्रमांक लागतो, कितवा क्रमांक मला माहिती नाही, तिसरा क्रमांक लागतो. मग असल्या गंभीर आजारामध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो, हे खरं तर आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि यातून आपण कसं बाहेर पडायचं याचा आपण विचार केला पाहिजे. यातून बाहेर पडण्यासाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्यातर्फे विविध शासकीय खाते आहेत, जसं आपलं जिल्हा सामान्य रुग्णालय आहे, हे त्यांच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे की जेणेकरून भारत हा रोगमुक्त व्हावा. पण याच्यासाठी फक्त शासकीय कार्यालय यांचे प्रयत्न पुरेसे नाहीत. याच्यासाठी शासकीय कार्यालयामार्फत जे काही सर्वसामान्य लोकांची जनजागृती करण्यात येते ते पुरेशी नाही आहे. त्याच्यासाठी जे समुदाय आहे, जी लोक आहेत, तुम्ही आहात, तुमच्याकडून त्याच्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. या आजाराचं गांभीर्य काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. या आजाराचं गांभीर्य समजून येण्यासाठी आपण आजचा दिवस ठेवलेला आहे, जेणेकरून बाबा या आजाराची आजची परिस्थिती भारतामध्ये काय आहे, ज्या विविध केंद्रीय आणि राज्य विभागांनी, रुग्णालयांनी पुरेपूर प्रयत्न करून याच्यामध्ये किती यश मिळवलेलं आहे, अजून किती काम करायचं राहिलेलं आहे, या सर्व गोष्टी समाजासमोर याव्यात आणि समाजाला या गोष्टीचं भान व्हावं, कारण दैनंदिन कामाच्या व्यापामध्ये आपण विसरून जातो, या गंभीर आजाराकडे आपण दुर्लक्ष करतो. परंतु हे जे गंभीर आजार आहे याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. या गंभीर आजारापासून, हे गंभीर आजार कोणकोणत्या प्रकारे होऊ शकतात, या गंभीर आजारापासून आपल्याला कशा प्रकारे सुटका मिळू शकते हे आपल्याला आठवणीत राहावं, हे आपल्याला माहिती व्हावं, म्हणून आपण आजचा दिवस साजरा करतोय. आपण आजचा दिवस त्याच्यासाठीच ठेवलेला आहे जेणेकरून आपण सर्व विद्यार्थी, रुग्ण त्यांना याबाबत माहिती द्यावी, जेणेकरून बाबा जे विद्यार्थी आहेत ते या रोगापासून सावधान व्हावेत.
एड्स दिन. तर एड्स आपण आता सर्व लोकांनी एड्स जेव्हा म्हणतो तर सर्व वक्त्यांनी सांगितलं की आपण घाबरून जातो की बाबा एड्स, परंतु बऱ्याचशा वक्त्यांनी हे पण सांगितलं की आता घाबरण्याची गरज नाही राहिलेली. तर एड्स हा 1986मध्ये डिटेक्ट झाला. त्यानंतर आपण हा काय आजार आहे, तर हा आजार पूर्ण आपल्या शरीराची एड्स ही सिंड्रोमिक स्टेज आहे. याचा पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम HIV हा एक व्हायरस आहे आणि त्या व्हायरसच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये तो प्रादुर्भाव होतो आणि त्यापासून विविध प्रकारचे इम्युन डिफिशियन्सी, आपली जी प्रतिकारशक्ती असते त्या प्रतिकारशक्तीलाच तो व्हायरस इम्पॅक्ट करतो, त्याला डॅमेज करतो आणि त्या माध्यमातून विविध प्रकारचे आजार आपल्या शरीरात होत असतात. आपली प्रतिकारशक्ती कमी झाली म्हणजे आपल्याला सर्दी, ताप, खोकला, TB सारखे आजार, फंगल इन्फेक्शन्स, निमोनायटिस असे विविध प्रकारचे आजार होतात. अगिनत आजार असे शरीरामध्ये होतात की जे आपण त्याच्याच माध्यमातून निदान करण्यासाठीच्या बऱ्याचशा फॅसिलिटीज आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि या माध्यमातून एक कॅम्पेनिंग राबवलं जातं आणि बऱ्याचशा संशोधनाच्या अंती मग असं निदर्शनास आलं की एक स्ट्रॅटेजिक प्रोग्राम या आजाराचा कंट्रोलसाठी असणे आवश्यक आहे. त्यामुळेच हा प्रोग्राम आपण आपल्या देशामध्ये लॉन्च झाला आणि वर्ल्ड वाईड पण सध्या लॉन्च झालेला आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला या आजाराचा प्रादुर्भाव आणि कसा थांबवता येईल यासाठीच हे असे प्रोग्राम आपण साजरे करत असतो. तर टेक the right path हा आजचा स्लोगन आहे, हे या वर्षाचं थीम आहे. विविध थीम घेऊन आपण हा प्रोग्राम साजरा करत असतो. 1988ला पहिला दिवस साजरा केला गेला, तेव्हापासून नियमितपणे 1 डिसेंबरला हा कार्यक्रम साजरा होतो आणि विविध प्रकारचे थीम्स या कार्यक्रमाला असतात, जसे की युथ, युवा पिढी, म्हणजे त्या युवा पिढीनं समोर काय सांगायचं आहे, गरोदर महिला असतील, लहान बालकं असतील, त्यानंतर HIV बाधित रुग्ण असेल किंवा समाजाला दिशा देण्यासाठी विविध थीम किंवा जे स्लोगन्स वापरले जातात तशा पद्धतीनं यावर्षीचा टेक the right path हा एक थीम ठेवून आपण पुढील वर्षभर काम करणार आहोत. तर राईट पाथ घ्यायचा आहे तर कोणी प्रत्येकाने आपापल्या लेवलवर, म्हणजे मी सिव्हिल सर्जन असेल, कोणी या कार्यक्रमाचा काउन्सिलर असेल, कोणी सोशल वर्कर असेल, तर त्यांनी योग्य मार्ग निवडायचा आहे. तर योग्य मार्ग कशासाठी निवडायचा आहे, तर या आजाराचा पासून कुणीही व्यक्ती समोर बाधित होऊ नये, संक्रमण होऊ नये आणि ते संक्रमण झालं असल्यास त्याला पूर्ण नॅचरल आणि नॉर्मल लाईफ कसं जगता येईल या माध्यमातून आपण प्रयत्न करणं फार गरजेचं आहे.